निर्माते विश्वंत जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायांचा चार चरणाचा सुंदर असा अभंग आज कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून काय सांगतात तर ज्यांना भक्ती करण्याची इच्छा आहे त्यांच्याकरिता भक्तीचं स्वरूप काय आहे आणि अशी भक्ती करणाऱ्यांनी संसारामध्ये आपले जीवन कसे जगावे हे सांगत आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपल्याला मनुष्यदेह मिळालेला आहे, आपण भाग्यवान आहोत, कारण मनुष्यदेह मिळण्याकरता भाग्यच असावं लागतं. सहजासहजी हा देह कोणालाही मिळत नाही हो. आणि ज्यांना ज्यांना हा मनुष्यदेह मिळालेला आहे, हे मानवी शरीर मिळालेलं आहे, ते सगळेच भाग्यवान आहेत असे गोस्वामी तुळशीदासजी म्हणतात. तर तुकाराम महाराज काय सांगतात? भाग्य आले ते मनुष्य देहा, डोळा पहा विठ्ठल. भाग्य आले ते मनुष्य देहा, ते तुमचं भाग्य होतं म्हणून हा मनुष्य देह तुम्हाला मिळालेला आहे, तुम्ही भाग्यवान आहात. आणि ज्यांना ज्यांना हा मनुष्यदेह मिळालेला आहे त्या सगळ्यांनाच भाग्यवान ज्या कारणास्तव म्हटलेलं आहे ते कारण सिद्ध करा. विठ्ठल विठ्ठल. मनुष्यदेह मिळणं ही गोष्ट वेगळी आणि मनुष्यदेह सफल होणं ही एक गोष्ट वेगळी आहे. आणि ज्यांना ज्यांना हा नरदेह मिळालेला आहे, पण नरदेह सफल करण्याइतकं भाग्य सगळ्यांचंच असतं असं नाही. काही पांढऱ्या पायाचे आहेत, परंतु मनुष्यदेह मिळालेला आहे, मनु मानवदेह शरीर प्राप्त झालेला आहे म्हणून ते भाग्यवान आहे. म मानवदेहाचा विनियोग करता येत नाही. तर महाराज खरंच देह दुर्लभ अशा प्रकारचे शरीर प्राप्त झालेलं आहे आणि या शरीराचा जर आपल्याला योग्य तो उपयोग करून घेता आला नाही, हे शरीर कशासाठी मिळालेलं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे हे जर आपल्याला कळालं नाही तर हा देह ज्यांना मिळालेलाच नाही त्यांच्यापेक्षा आपण मूर्ख आहोत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तर तुम्ही म्हणचाल हा देह कशाकरिता तर मिळालेला आहे? तर महाराज भगवंताने एक विशिष्ट प्रकारची साध्य प्राप्त करून घेण्याकरिता हा देह निर्माण केलेला आहे. आणि ज्यांना हा देह मिळालेला आहे आणि देह मिळून देखील जो मनुष्य ते साध्य प्राप्त जो मनुष्य तो साध्य प्राप्त करतो आणि तो साध्य प्राप्त करण्याकरता प्रयत्न करतो त्यांचे जीवन सफल आहे. अन्यथा हा एवढा सुंदर मनुष्य देह मिळून देखील जो मनुष्य ते साध्य प्राप्त करत नाही आणि त्याकरता प्रयत्नही करत नाही तर त्यांच्यापेक्षा ही पशुपक्षी कितीतर पटीनं श्रेष्ठ आहेत असे महाराज सांगतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर भगवंताने हा देह कशाकरिता निर्माण केलेला आहे? तर मृत्यूवर विजय मिळवण्याकरिता हा देह निर्माण केलेला आहे. अज्ञानावर विजय मिळवण्याकरिता हा देह निर्माण केलेला आहे. दुःखावर विजय मिळवण्याकरिता हा देह निर्माण केलेला आहे. जर आपल्याला हा एवढा सुंदर मनुष्यदेह मिळून जर दुःखावर विजय मिळवता आला नाही, अज्ञानावर विजय मिळवता आला नाही, मृत्यूवर विजय मिळवता आला नाही, तर या देहाचं येणंच निरर्थक आहे. इथं तो एक हे घातलाय, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया. जर हा मानव देह मिळून आपल्याला काय करायचं हे जर समजलं नाही तर या देहाचं येणंच निरर्थक आहे. आणि मानवी देहाचा एकच सा एकच मानवी देहाचं साध्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर एकच करावं लागेल, आणि ती म्हणजे देवाची भक्ती. देवाच्या भक्तीशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. देवाला आपलं असं करायचं असेल तर देवाचीच भक्ती करावी लागेल. भगवंताविषयी दृढ भाव पाहिजे, भगवंताविषयी दृढ विश्वास पाहिजे, आणि हे सगळं जेव्हा असेल ना त्यावेळेस आमची भक्ती फलद्रूप होईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नामदेव महाराजांचा भाव होता हो, माझा पांडुरंग नुसता नाही तर त्या पांडुरंग तो पांडुरंग चैतन्य रूपामध्ये वास करतो तो पाषाणामध्ये. म्हणून तर आईनं दिलेलं नैवेद्याचं ताट घेऊन पाच वर्षाचे नामदेवराय दुडूदुडू धावत राऊळामध्ये येतात. देवा जेव, देवा जेव की रे, कितीतरी दयावया करावीत भगवंताला. पाच वर्षाचं लेकरू होतो. नामदेव महाराज म्हणतात, देवा रोज माझे बाबा येतात, रोज तुला नैवेद्य अर्पण करतात, आणि आज मी काय एवढं एवढंसा पोरगा आलोय म्हणून काय नखरे करतो काय रे? देवा जेव. किती किती तळमळीने भगवंताला प्रार्थना करावी. पाच वर्षाचं लेकरू होतं हो. एक क्षण असा येतो की नामदेव महाराज म्हणतात, देवा आता बऱ्या बोलाने जेवा, आता जर जेवला नाहीस ना तर चुलीतलं जळकं लाकूड आणून म्हणले. अहो आई आपल्या लेकराला करते ना, तसं नामदेव महाराजांचं तिथं सगळं चाललं होतं. देवा जेव की रे बाबा, देवा जेव, देवा बघ तरी अरे मी केवढूसा मुलगा आहे. देवा सकाळी पहाटे लवकर उठलोय रे आणि तुला नैवेद्याचं ताट घेऊन आलोय, आणि तू जर जेवला नाहीस ना तर माझ्या पोटात कावळे ओरडतात. पण एवढ्याशा अर्जवानी पाषाणातलं चैतन्य हलणारं नव्हतं. पण पाच वर्षाच्या लेकरांनी अलौकिक सिद्धी मिळवली. पाच वर्षाचे नामदेव महाराज होते. नामदेव महाराज म्हणतात, पांडुरंग्या परमात्म्या, आता जर जेवला नाहीस ना तर इथं तुझ्या पायरीवर डोकं आपटून जीव देतो म्हणाले. आणि पायरीवर डोकं आपटणारच तेवढ्यात डोक्याला लागलं नाही हो, डोक्याखाली मऊसर हात लागला आणि गाभाऱ्यातून आवाज आला, नाम्या दगडाचा देव कधी जेवतो का रे? नामदेव महाराज म्हणाले, देवा मी काय वेडा नाहीये. मग देवा दगडाचा देव कधी बोलतो का रे? बोललास चल चाटून पुसून ताट स्वच्छ करायला लावलं हो माझ्या देवाला लावलं. आणि ज्यावेळेस देवाकडून सगळं ताट रिकामं करून घेतात आणि घरी येतात त्यावेळेस गोनाई माता ओठ्यावरतीच उभ्या होत्या. गोनाई माता म्हणतात, नाम्या आलास, सगळं संपवलं तिथं रावळामध्ये बसून आणि भूक लागली भूक लागली करतोय, एवढा धीर धरवला नाही तुला. अगं आई मी नाही संपवलं. मग कोणी संपवलं? अगं ज्याच्यासाठी दिलं होतंस ना त्याने संपवलं. नैवेद्य हाकीचा मूर्ती जेवे. अहो भगवंताने नामदेव महाराजांच्या हातून प्रसादाचं सेवन केलं, तसं इथं बसलेल्यापैकी कोण आहे की ज्याच्या हातून देव जेवलाय? आहे का कोण? असेल तर हात वरती करा. ज्यांच्या हातून देव जेवलाय आणि भविष्यात जेवेलही असं वाटतंय कोणाला? नाही हो, कारण देवासाठी आपल्या डोळ्यात पाणी नाही येत. देवाची आपण तेवढ्या तितिक्षेने वाटही पाहत नाही. आणि आपला नैवेद्यच अशा प्रकारचा असतो की नैवेद्य पोळी तर ताट भरून असते, तर देव देवाला वाटत असेल यातलं किती खावं आणि किती ठेवावं. तर देवासाठी आपल्या डोळ्यात पाणी नाही येत, देवासाठी देवाची आपण तेवढ्या तितिक्षेने वाटही पाहत नाही. मग संतांची अवस्था अशा स्थितीला जाऊन पोचते ना, ज्यावेळेस देव आणि मी वेगळा नाहीच अशी भावना निर्माण होते. आणि किती मोठा साक्षात्कार झाला म्हणून तर देवासाठी डोळ्यात पाणी आलं हो, म्हणून म्हणून तर देवाशिवाय करमत नव्हतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कान्होबारायांचा वासुदेव आहे आणि त्या वासुदेवामध्ये कान्होबाराय सांगतात, तुम तुम्हाला जर तुमचा शेवट गोड करून घ्यायचा असेल तर एकच करावं लागेल. आणि जीवनाचे दोन भाग केलेले आहेत, ते म्हणजे शेवट आणि मध्यम. तुम्हाला जर तुमच्या जीवन जीवनाचा शेवट गोड करून घ्यायचा असेल तर जीवनाचे दोन भाग केलेले आहेत, ते म्हणजे शेवट आणि मध्यम. आरंभ गोड कोणाचाच नसतो, फक्त देवाचाच आरंभ गोड आहे, जीवाचा आरंभ गोड नाही. आरंभ म्हणजे जन्म आणि जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा काळ म्हणजे मध्य. जन्माच्या वेळेला आपल्यावरती खूप मोठा आघात होतो आणि त्या आघातामुळे आपण पाठीमागं कोण होतो, काय भोगलेलं आहे, पाठीमागे काय काय केलेलं आहे, काय दिवे लावलेले आहेत, ते काहीही आठवत नाही, कारण जन्माच्या वेळेला आपल्यावर खूप मोठा आघात झालेला असतो. म्हणून जीवाचा आरंभ गोड नाही.
तर आता मध्य आणि शेवट. तर मध्य गोड व्हावा याकरिता सर्वजणच प्रयत्न करत असतात. तर महत्त्वाचा मध्य नाही हो, तर महत्त्वाचा शेवट आहे. कारण ऐका, एक विद्यार्थी शाळेत गेल्यापासून परीक्षेपर्यंतचा काळ हा मधला काळ आहे आणि परीक्षेचा काळ हा शेवटचा काळ आहे. तर तो विद्यार्थी त्या मधल्या काळामध्ये अभ्यास करत असताना किती वेळा जेवला, जेवणामध्ये कोणकोणते पदार्थ खाल्ले हे महत्त्वाचं नाही. तर तो रोज शाळेत जात असताना कोणत्या प्रकारचे कपडे घालत होता, इस्त्रीचे कपडे घालत होता की नाही हे देखील महत्त्वाचं नाही. तर रोज आंघोळ करत असताना कोणकोणत्या प्रकारचे साबण वापरत होता हे देखील महत्त्वाचं नाही. तर त्याला परीक्षेत किती मार्क्स पडले, तो कोणत्या श्रेणीने पास झाला हे महत्त्वाचं आहे. जर विद्यार्थी असेल तर त्याचा शेवट तिथं गोड आहे. तर आपल्याला मनुष्यदेह मिळालेला आहे, आपण मनुष्यदेह म्हणून मनुष्यदेह मिळालेला आहे आणि मनुष्यदेह मिळाल्यानंतर मृत्यूच्या वेळी आपली परीक्षा आहे आणि ज्यांना ज्यांना या मृत्यूवर विजय मिळवता आला त्यांचं जीवन सफल आहे. विठ्ठल विठ्ठल.